नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण ऐकतोय जान्हवी भाग अठ्ठावीस. जान्हवीचं नेहमीचं रुटीन चालू होतं. तिच्या प्रोजेक्टचं काम पण व्यवस्थित सुरू होतं. विनायकराव आणि सुलभाताईंना येऊन आता पंधरा दिवस होऊन गेले. मोहन आमदार साहेबांना भेटल्यावर जान्हवीवर परत हल्ला किंवा धमकी असं काही घडलं नव्हतं. त्यामुळे ती जरा निश्चिंत होती. आई बाबा असल्यामुळे तिला छान वाटत होते. तशा मावशी पण अजून यायच्या होत्याच. मावशी परत येईपर्यंत त्यांना इथेच राहू द्यायचं हे मोहनने ठरवलं होतं. जान्हवीने मावशीच्या मुलीच्या तब्येतीची चौकशी करायला सहज त्यांना फोन लावला. तेव्हा त्या दोन दिवसात परत येतो म्हणाल्या. मावशी आल्यावर आईबाबा परत जातील या विचाराने जान्हवी उदास झाली. काय म्हणाल्या ग मावशी? सुलभाताई विचारत होत्या. बरी आहे त्यांच्या मुलीची तब्येत, येतो म्हणाल्यात त्या दोन दिवसात, जान्हवी म्हणाली. बरं आहे मग, आम्ही पण जायला मोकळे, सुलभाताई म्हणाल्या. आई, तुम्हाला इथे करमत नाही का? लगेच जाण्याची भाषा करता येते. करमते ग बाळा, उलट तिथे गेल्यावर तुझी चिंता लागून राहायची. पण घरी जाणं पण आवश्यक आहे ना. असं घर एकटं टाकून किती दिवस राहायचे? सुलभाताई म्हणाल्या. पण तुम्ही येत राहाल ना मला भेटायला? जान्हवी छोटासा चेहरा करून म्हणाली. हो ग, तुला पण कधी काही वाटलं तर लगेच कळव, सुलभाताई म्हणाल्या. मावशी आल्या. त्यानंतर दोन दिवसांनी सुलभाताई आणि विनायकराव परत गावी निघून गेले. जाताना त्यांनी मावशीला तिची काळजी घेण्याबाबत व्यवस्थित सूचना दिल्या. आता नेहमीप्रमाणे मावशी आणि जान्हवीच होत्या घरात. आता आई बाबा गेल्यामुळे मोहन पण तिच्या घरी येणार नव्हताच. प्रोजेक्टचं काम जवळजवळ पूर्ण होत आलं. या आठवड्यात ते पूर्ण होणार होतं. त्यानंतर मोहन आणि बाकीचे सर्व आपापल्या ऑफिसला जॉईन होणार होते. जान्हवीचं पण कामाचं लोड बऱ्यापैकी कमी झालं होतं. ती आज लवकर घरी आली. फार कंटाळा आला म्हणून तिने माधुरीला फोन लावला. हॅलो माधुरी, कशी आहेस? हो गं, मी मजेत, तू सांग. मी पण ठीकच आहे. पण तू फार विसरूनच गेलीस गं मला, फोनसुद्धा करत नाहीस. अगं मी आईकडे गेले होते, चार पाच दिवस तिकडेच होते, तर वेळच नाही मिळाला. कशा आहेत काकू आणि काका? ठीक आहेत. तुझी आठवण करत होती गं आई. मी सांगितले तिला तुझ्याबद्दल. माझ्याकडे आली की घेऊन येते तिला भेटायला. हो हो, नक्की आण, मला पण भेटायचं आहे त्यांना, जान्हवी म्हणाली. आणि ऐक ना जानू. हां बोल गं. तुझी काकू विचारत होती तुझ्याबद्दल. तिला माहिती झालं तू इथे आहेस ते. कसं ते माहीत नाही, फार पुळका आल्यासारखा बोलत होती. तुझे काका पण आजारी आहेत, ती येणार आहे तुला भेटायला. मला तिच्या बोलण्यावरून जाणवलं ते.
जान्हवी आता शांतच होती. तिला काय रिॲक्ट होऊ समजत नव्हतं. जान्हवी, मी खरंच नाही सांगितलं गं, उलट माझी भेट नाही झाली असंच म्हणाले, माधुरी म्हणाली. हो गं, पुन्हा पुन्हा काय तेच सांगतेस, तुझ्यावर विश्वास आहे माझा. माझ्या बऱ्याच ठिकाणी मीटिंग दौरे असतात ना, कुणी ओळखीचे असतील त्यात, आणि हे होणारच होतं एक दिवस. हो, पण सांभाळून. ती कशी आहे तर माहीत आहे ना तुला? हो गं, भेटल्यावर बघू, आता उगीच डोक्याला ताप नको. बाकी सासू सासरे गेले का तुझे? हो, कालच गेले. उदास वाटतं गं आता. मग जिजूला घे ना बोलवून, मग नाही वाटणार. माधुरी तिची मस्करी करत म्हणाली. तू मार खाशील आता माधुरी. बरं बरं, चुकलं बाई माझं. प्रेम करते तर सांगणार नाहीस. उगीच स्वतःला पण त्रास आणि जिजूंना पण त्रास. छोटीसी जिंदगी है, प्यार से जी लो यार. माधुरी म्हणाली. झालं तुझं की ठेवू मी फोन? कुल यार, किती चिडतेस. सॉरी सॉरी सॉरी, आता नाही बोलणार, माधुरी म्हणाली. सॉरी नको मला तुझं, राहू दे तू तुझ्याचकडे. खरंच मन नाही लागत आहे गं माझं. ओके यार, रिलॅक्स. घरी येतेस का नाही तर? नको, राहू दे आता, पुस्तक घेते वाचायला, मग बरा वाटेल, जान्हवी म्हणाली. दोघी बराच वेळ बोलत असतात. ती काकूचा विचार करत होती. आता काय हवं हिला, कशाला माझी चौकशी करत आहे? मला गरज होती तेव्हा कुठे होती ही? सकाळचे नऊ वाजले होते. जान्हवी तिचा आवरत होती. तेवढ्यात गेटवर कुणीतरी वॉचमॅनशी मोठमोठ्याने बोलत होतं. त्यांचा आवाज ऐकून जान्हवीने खिडकीतून बघितले. बाहेर तिची काकू आणि तिच्यासोबत एक तरुण मुलगी दिसली. बहुतेक रूपा असावी. तेवढ्यात वॉचमनने आतमध्ये फोन केला. तो सांगतच होता की जान्हवी म्हणाली, पाठव त्यांना आत. जान्हवीने मावशीला दार उघडायला सांगितले. दोघी आत आल्या. काकू धावतच येऊन जान्हवीला बिलगली. कुठे होतीस ग तू जान्हवी बाळा, किती किती शोधलं तुला आम्ही, असे म्हणत ती रडायला लागली. तिच्या वागण्याचं जान्हवीला जरा हसूच आलं, पण तिने स्वतःला शांत ठेवलं. अगं हो, शांत हो जरा. जान्हवी तिच्याकडे दुर्लक्ष करून रूपाकडे गेली. तिच्या चेहऱ्यावर प्रेमाने हात फिरवला. कशी आहेस रूपा? मी ठीक आहे ताई, ती मान हलवत म्हणाली. खूप दिवसांनी ती तिच्या लाडक्या ताईला बघत होती, पण जान्हवी खूप वेगळी दिसत होती. त्यामुळे तिला कळत नव्हतं तिला मिठी मारू की नको. जान्हवीने दोघींना बसायला सांगितले. मावशीला त्यांनी चहा पाणी करायला सांगितले. किती शोधलं गं जान्हवी आम्ही तुला. तुझी सासू ना एक नंबरची नालायक बाई आहे. माझ्या सोन्यासारख्या पोरीला छळलं, पण तू आपल्या घरी का नाही आलीस? कशाला असं कुठे पण निघून जायचं? माझ्या जीवाला किती घोर लागला होता म्हणून सांगू. काकू सारखीच बोलत होती. ती नाटक करत आहे जान्हवीला कळायला वेळ कुठे लागला. हो ना काकू, बस ना आता. आणि मी फोन केला होता तुला, येऊ का काही दिवस तुझ्याकडे विचारले होते मी तुला, विसरलीस की काय? जान्हवी तिची धारदार नजर आपल्या काकूवर रोखत म्हणाली.
ते ते रागात बोलून गेले होते ग. मी ते त्याचं एवढं काय मनावर घ्यायचं, आपलं घर समजून यायचं ना. काकू जराशी अडखळत बोलली. जान्हवी ती मात्र तिच्यावर नजर रोखून अजूनही बघत होती. बरं जाऊ दे आता, कशी काय आलीस आणि मी इथे आहे ते कसे कळले? जान्हवी म्हणाली. ते आमच्या गावचे सरपंच, त्यांनी बघितले तुला कुठल्याशा मीटिंगमध्ये. त्यांनीच निरोप दिला, राहावलं नाही ग मला म्हणून आले तुला भेटायला. कसे आहात तुम्ही सगळे? जान्हवी म्हणाली. मावशी तोपर्यंत त्यांना चहा घेऊन आल्या होत्या. काय सांगू ग तुला, तुझे काका खूप आजारी आहेत. दुकान लावलं होतं ते पण मोडलं त्यांच्या आजारपणामुळे. खूप खर्च केला पण काही सुधारणा नाही. आमचे खूप हाल सुरू आहेत ग, असं म्हणत ती रडायला लागली. पण यावेळेस तिचे अश्रू खरे होते. परिस्थिती खरंच खराब होती तिची. तू काय करतेस रूपा? जान्हवीने रूपाला विचारले. ताई, मी बारावीची एक्झाम दिली आहे, रूपा म्हणाली. आणि सुमित? तो नववीला आहे आता, पण अभ्यास करत नाही. उन्हाडक्या करत फिरतो गावभर. संगत पण चांगली नाही त्याला. रूपा पटकन बोलून गेली. तिची आई तिच्याकडे डोळे मोठे करून बघत होती. आणि तुझा अभ्यास कसाचा आहे? जान्हवी म्हणाली. मी बारावी सायन्स घेतले होते. तसा अभ्यास तर चांगला गेला, पेपर पण चांगले गेले. बघू आता बाकी रिझल्ट काय लागतो ते. रूपा अभ्यासात चांगली होती हे तिच्या डोळ्यातील चमक बघून जान्हवीला लगेच लक्षात आले. बरं, तुम्ही थांबणार आहात ना आज? मला ऑफिसला जायचं आहे, जान्हवी म्हणाली. नाही ग, थांबता येणार नाही. तुझे काका आजारी आहेत ना, त्यांचा काही भरोसा नाही बघ. डॉक्टरांनी पण हात वर केले, काकू म्हणाली. मावशी, यांच्या जेवणाचं बघा, मी जाऊन येते जरा वेळ ऑफिसमध्ये. मावशीला काहीतरी सांगून तिने स्वतःचं आवरलं. येते रूपा मी दोन तासात. तू फ्रेश हो आणि भूक लागली असेल तर काही नाश्ता बनव. मावशीला जरा पण जरा मदत पण कर, असे म्हणत जान्हवी बाहेर निघाली. ड्रायव्हरने दारी गाडीचं दार खोललं. त्यानंतर ती आत बसली. हे सर्व तिचे काकू डोळे मोठे करत बघतच राहिली. दोन तासाने जान्हवी घरी आली. तोपर्यंत मावशींनी स्वयंपाक तयार केला होता. जान्हवी नंतर जाणार नव्हती ऑफिसला. त्यांनी एकत्रच जेवण केले. जान्हवीला काकूसोबत जास्त बोलावेसे पण वाटत नव्हते. ती रूपासोबतच बोलत होती. जान्हवी, तू कोणाकडे होतीस? ही एवढी मोठी नोकरी मिळवायला फार पैसे लागले असणार ना गं? कुणी दिले गं एवढे पैसे? काकू विचारत होती. महिलाश्रममध्ये होते. ज्यांचं कुणी नसतं ना, अशा अनाथ बायका असतात तिथे. नोकरी करून शिकले आणि हुशारीने मिळवली नोकरी, जान्हवी जरा मोठ्या आवाजात म्हणाली. एम पी एस सीची एक्झाम the less ना ताई तू? रूपा म्हणाली. हो, त्याला अभ्यास लागतो जास्त, पैसे तेवढे नाही लागत, जान्हवी शांतपणे रूपाला सांगत होती.
हो, मला पण तेच करायचं आहे. मला जमेल का गं ताई? हो, न जमायला काय झालं? तू बिनधास्त तयारी कर, मी मार्गदर्शन करते ना तुला. काकू काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होती, पण तिची हिंमत होत नव्हती. पण हिंमत करून ती म्हणालीच, आमची परिस्थिती अशी आहे, मला नाही वाटत आता हिला आम्ही पुढे शिकवू शकणार. इथे तुझ्या काकाच्या औषधाला घरात पैसे नाहीत. काकू, माझ्या बाबांचं घर आहे कराडला, त्याचं भाडं घेतेस ना तू? आता तर पैसे पण जास्त येत असेल, त्यात आरामात तुमचा घरखर्च निघायला हवा, मला तरी असं वाटतं. जान्हवी काकूकडे बघत म्हणाली. हो येतं ना, पण त्यातल्या रूमा खाली आहे आता, काकू खाली मान करून म्हणाली. जान्हवीने विषय वाढवायचं टाळलं. रूपा, तुझा रिझल्ट लागला की फोन करून सांग मला, मग मी बघू काय करता येईल. रूपा तिला मान हलवून हो म्हणाली. ती रूपाला तिच्या रूममध्ये घेऊन गेली. त्या दोघी छान गप्पा मारत होत्या. काकाची तब्येत पण खराब आहे का रूपा? हो ताई, दारूमुळे झालं सर्व. ते नाही वाचणार आता जास्त, डॉक्टर म्हणाले तसं. सुमित पण आईच्या लाडानेच बिघडला. तू नको लक्ष देऊ आईच्या बोलण्याकडे. तू शिक्षण नको हा सोडू, मी मदत करेल तुला. नाही ताई, मला पण चांगलं करिअर करायचं आहे, मी नाही सोडणार शिक्षण. जान्हवी तिला आपला नंबर देते. दोघी भरपूर गप्पा मारत होत्या. थोड्या वेळाने काकूने तिला आवाज दिला, रूपा, आपल्याला जायला उशीर होईल, चल निघूया. तशा दोघी रूममधून बाहेर आल्या. जान्हवी सगळ्यांसाठी सरबत करत होती. ते गेल्यावर ते पिल्यावर त्या जायला निघाल्या, पण काकूचा पाय काही निघत नव्हता. जान्हवीच्या ते लक्षात आले, पण तरीही ती इग्नोर करत होती. जान्हवी, तुझ्या काकांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं आहे गं, पण पैसे नाहीत म्हणून घरीच ठेवावे लागत आहे त्यांना. मला ना नाही बघवत त्यांच्याकडे. तू काही मदत केली तर बरं होईल, काकू रडत म्हणाली. इथल्या सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन ये त्यांना, मग बाकीचं मी बघते. माझी ओळख आहे तिथल्या डॉक्टरसोबत, चांगली ट्रीटमेंट करतील इथे. त्यांना आणलंस की फोन कर मला, ठीक आहे? जान्हवीचं उत्तर ऐकून काकूचा चेहराच पडला. किती मुद्देसूद आणि माफक बोलत होती ती. समोरच्याचं तोंड पूर्णच बंद. हो ठीक आहे, आणते मी त्यांना. निघताना फोन कर, म्हणजे मी डॉक्टरला तशी अरेंजमेंट करायला लावते, जान्हवी म्हणाली. इथे आपली डाळ काही शिजणार नाही हे कळलं काकूला. ती गुपचूप आता निघायला लागली. जान्हवीने दोघींना निरोप दिला आणि ती सोफ्यावर येऊन बसली. आता काकाबद्दल पण तिला काही वाटत नव्हतं. दारू पिऊन पिऊन त्याने स्वतःचं शरीर खराब केलं होतं. आयत्या पैशावर चैन करणारी माणसं आहेत ही, जान्हवी मनातच विचार करत होती. एवढ्यात तिचा फोन वाजला. बघते तर मोहनचा फोन होता. हॅलो.
जान्हवी, तुझी काकू दिसली मला. तुझ्याकडे आलेली का? मोहन म्हणाला. हो, तुम्हाला कुठे दिसली? स्टँडवर जाताना बघितले मी तिला. कशासाठी आली होती ती? ओळख दाखवायला. किती काळजी आहे तिला माझी ते सांगायला. जान्हवी शांतपणे म्हणाली. ओ, तिच्या बोलण्यात येऊ नकोस, मोहन म्हणाला. नाही, मला पण व्यवहार ज्ञान आले आता. काकांची तब्येत खराब आहे, उपचारासाठी पैसे नाहीत म्हणाली. मग the less का पैसे? मोहनने विचारले. नाही, तिला सांगितलं घेऊन ये सरकारी हॉस्पिटलला, मग करते मी ट्रीटमेंट. ठीक आहे, बरं केलंस. तू ठीक आहेस ना आता? मोहनने विचारले. हो, मी ठीक आहे. काही नाही वाटत आता मला काकाबद्दल. आणणार आहे का त्यांना हॉस्पिटलला? मो मोहन म्हणाला. माहीत नाही, आल्या आणल्यावर बघू. तसंही तिला एवढी कोणती काळजी आहे काकांची? बरं चल, ठीक आहे, ठेवते आता फोन. असे म्हणत मोहनने फोन ठेवला. जान्हवीच्या डोक्यात विचार आला, मोहन यावेळी कशा बाहेर कशाला जाईल? ऑफिसमध्ये असेल ना तो. मग काकू कशी दिसली त्याला? हा किती बारीक लक्ष ठेवतो माझ्यावर. पण कशासाठी? माझी काळजी आहे म्हणून की दुसरं काही कारण असेल? विचारावे का, का लक्ष ठेवता म्हणून? पण नको, त्यांना काळजी आहे माझी. मी गेले तेव्हा खूप त्रास झाला त्यांना, म्हणून आता डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवत असतील. तसंही त्यांचं माझ्याकडे लक्ष आहे म्हटल्यावर मला पण जरा सेफ वाटतं. आणि ते गेल्यावर मग मी परत एकटी. आता प्रोजेक्ट पण संपत आला आहे. जान्हवीच्या मनात विचार सुरू होते. विचार करतच ती बेडरूममध्ये गेली. थोड्या वेळाने तिला झोप लागली. तिला जाग आली तेव्हा अंधार पडलेला. उठून ते हॉलमध्ये आली. मावशीने तिला कॉफी आणून दिली. ताई, एक विचारू का? मावशी म्हणाल्या. हां, विचारा ना. त्या सकाळी आलेल्या कोण होत्या हो? काकू होती माझी. माझे आई बाबा लहानपणीच वारले. मी तिच्याकडेच होते लग्न होईपर्यंत. राग म्हणू नका, पण मला ना जरा विचित्रच वाटल्या त्या. मावशी म्हणाल्या. कशा हो? घराकडे जरा विचित्रच बघत होत्या आणि तुम्ही गेल्यावर किचनमध्ये आल्या. खूप विचारपूस करत होत्या. कधीपासून राहत आहे इथे, कोण कोण येतं वगैरे वगैरे वगैरे. मग तुम्ही काय सांगितले? मी काहीच नाही सांगितले. कुणीच नाही येत म्हटलं. मला ना रागच आला त्यांचा. मावशी म्हणाल्या. ती तशीच आहे, जाऊ द्या, अशा लोकांचे टेन्शन नाही घ्यायचे आपण. हो, तुमचे सासू सासरे किती प्रेमळ वाटले, किती काळजी घेतात तुमची. मला तर वाटलं होतं तुमचे आई बाबाच आहेत. तुम्हीच सांगितले म्हणून कळलं. ते तर माझी लेक माझी लेकच करत होते. मावशी म्हणाल्या. जान्हवी मात्र गोड हसली. आणि ते साहेब आले होते त्यांना जाताना सोडायला ते? मावशी जरा अडखळतच म्हणाल्या. हो, ते जावई आहेत मावशी तुमचे. जान्हवी म्हणाली. हो हो, हेच विचारत होते. तुम्हाला बरोबर कळलं. छान वाटले साहेब, त्यांच्याकडे बघूनच लक्षात आले मला.
हो, प्रश्न कळला तुमच्या चेहऱ्यावरून मावशी. मग का दूर राहता त्यांच्यापासून? काही चूक झाली असेल तर सोडा ना. छोट्या मोठ्या तक्रारीही होतच राहतात संसारात. मावशी बोलल्या तर खऱ्या, पण लगेच त्यांनी जीभ चावली. सॉरी ताई, लहान तोंडी मोठा घास घेतला. पण नाही हो, आई समान आहात ना, राग कसला? उलट तुम्हाला माझ्याबद्दलची कळकळ बघून बरं वाटलं. पण थोडासा वेळ द्यावा म्हटलं आमच्या नात्याला. जान्हवी म्हणाली. हं, बघा तुम्ही समजदार आहातच, मावशी म्हणाल्या. जान्हवीच्या फोनवर तृप्तीचा कॉल आला. तिचं लग्न आता तीन आठवड्यावर आलेलं, त्यामुळे जान्हवीला इकडे जाण्याची पण तयारी करायची होती. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.